तर सुप्रभात मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, सर्वप्रथम आज आहे सत्तावीस फेब्रुवारी आणि आज आहे मराठी भाषा भाषा गौरव दिन. तर मंडळी, सगळ्यांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सा छान राहा. मराठी भाषा वाढवण्याचं, पसरवण्याचं काम आपल्या संतांनी तर खूप आधीच केलेलं आहे. त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून, सगळ्या लेखनाच्या माध्यमातून, कवितांच्या माध्यमातून, सगळ्यांच्याच माध्यमातून प्रत्येकजण प्र प्रयत्न करत आहे. आणि आपणही आपली मराठी भाषा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं सोडाच, पण हल्ली दोन मित्र जरी एकत्र भेटले तरी वेगळ्या भाषेत बोलत असतात. तर ते न करता शक्यतो ते टाळा. किमान मराठीत बोला. आपले मराठी जे मि मित्र आहेत त्यांच्याशी मराठीत बोला, संवाद साधा. अर्थात ऑफिस ठिकाणी असेल, ऑफिस ऑफिस असेल किंवा काही इतर कामासाठी इंग्रजी भाषा किंवा इतर भाषांचा उपयोग करावा लागतो किंवा अन्य भाषांचा उपयोग करावा लागतो, ते सोडून द्या, कारण त्या व्यावहारिक भाषा आहे, त्या व्यावहारिक. पण जा असं काय, आणि पण जर तुम्ही दोन मित्र भेटत असाल तर मराठीच असाल, समोरचा व्यक्ती देखील मराठीच असेल, तर तुम्ही त्याच्याशी मराठी बोलण्यालाच प्राधान्य द्या. किंबहुना मी तर असं म्हणेन, किंबहुना समोरचा व्यक्ती जर हिंदी असेल, म्हणजे हिंदी दुसरं इतर भाषिक असेल, पण त्याला मराठी समजत असेल तर त्याच्याशी मराठीतच तुम्ही संवाद साधा. अर्थात तो त्याच्या भाषेत संपर्क साधायला लागल्यावर मात्र तुम्हाला कळणार नाही, पण त्यावेळेला ठीक आहे, त्यावेळेला सूट असते आपल्याला इतर भाषामध्ये बोलण्याची. पण शक्य तेवढी, शक्य तितकी म मराठी बोलण्यामध्येच म बोलण्याचाच प्रयत्न करा. हां, आता हल्ली ठीक आहे, आपण वेगळ्या भाषा आपल्या आपण एक जर काही बोलायला गेलो, एक शब्द एका वाक्यामध्ये बरेचसे इंग्रजी शब्द येतात किंवा इतर भाषेचे शब्द येतात, तर होतं, कारण बोलीभाषा असते शेवटी, बोली त्या त्या भा भाषेचा प्र प्रघात असतो त्या त्या ह्याच्यावर. पण आपली ही मराठी भाषा आहे, तर मराठी भाषेचा ग हा स्वाभिमान हा आपल्याला असायलाच हवा. आज मी शक्यतो, तुम्ही म्हणाल अरे तू एवढा सांगतोस पण तुझी मु दोन्ही मुलं तर इंग्रजी माध्यमाला आहेत. तर मंडळी, मी सांगितलं ना की आम्ही जरी इंग्रजी माध्यमाला गेलीत ना मुलं, तरी त्यांना आपण म घरी घरात आम्ही त्यांच्याशी मराठीमध्येच बोलतो, मराठीमध्येच संवाद साधतो. आमचा कोणताही असा अट्टहास नाही आहे की त्यांनी इंग्रजीमध्ये आमच्याशी बोलावं. हां, पण ज्या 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 ह्याच्याने टाकलं आहे ना इंग्रजी त्यांना बोलता आलं पाहिजे, हा हेतू मात्र साध्य झाला पाहिजे, कारण त्यासाठीच आपण इंग्रजी भाषेच्या शाळेत टाकलेलं आहे. कारण त्यांना पुढे जाऊन कुठेही म्हणजे जागतिक स्पर्धेमध्ये कुठेही ते कमी पडू नयेत, यासाठी त्यांना इंग्रजी भाषा शिकवण्याचा हा एक उद्देश आहे. बाकी इतर मागे त्यामागे कोणाचाही उद्देश नाही. चला, माझं प्रवचन भरपूर झालं. तर तुर्तास तरी मंडळी नाश्ता करायला या. नाश्त्याला मराठी शब्द आहे न्याहारी, न्याहारी करायला या. तर चला, आज आपल्याकडे न्याहारीला बघा काय आहे, मुळ्याची भाजी. खूप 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 दिवसांनी आपण, मला वाटतं शक्यतो समीक्षा गावी असतानाच खायचो ना गं, गावी असतानाच मुळ्याची भाजी खायचो. आणि दक्ष आणि इथे पण एक एकदा आणली होती वाटतं ना, त्याच्यानंतर नव्हती आणली. तर आज खूप दिवसांनी मुळ्याची भाजी आहे. तर या मुळ्याची भाजी मस्तपैकी ते भाकरी आहे. तर चला दक्ष, तुला आवडते का नाही मुळ्याची भाजी? हा, नाही आवडत? <laughs> ठीक आहे ठीक आहे.
श्रेया बोल, आज <laughs> कुठे जातेस तू?
शाळेत.
हा, आज काय विशेष एवढी सुंदर अशी तयार झाली आहे? काय मराठी दिन आहे. मग तुम्हाला काय सांगितलंय? मस्त मराठी मराठमोळ्या वस्त्र घालून बोलवलंय शाळेत. मस्त छान अशी साडी घातली आहे श्रेयाने. हे बघा, सुंदर अशी नवारी घातली श्रेयाने. श्रेया लय भारी दिसतेस गाज. मराठी भाषा गोड काय गोड वाढवावी, शिक्षणाची ओढ. बरं, आणि वरती काय लिहिलंय? आन बान शान, मराठी आपला प्राण. वा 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 वा, छान छान छान. आमची वेदिका पण चालली आहे बघा, मस्त तयार होऊन <laughs> छान अशी साडी घातली आहे. वेदिका बघू तुझी कशी दिसते स्माईल. वेदिकाच्या मैत्रिणी खाली उभे आहेत. आधी बघ ए. हम्म, हा बघा आधी मस्त तक्ते बनवल्यात. कुणाल झालं की नाही? कुनू बघू दे. हा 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 <laughs> लाजतोय बघ कसला. अरे इकडे बघू दे, तू काय लिहिलंयस, काय लिहिलंय नीट व्यवस्थित. माझी मराठी, माझी मराठी, सर्वांच्या काय सर्वांच्या खेळू द्या होऊ ओठी. वा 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 वा, छान मस्त. पाटी पण लिहिले बाबू काय नाही ना? वा मस्त. हम्म. आमचा वेदू बाबू मस्त असा स्टाईल्सने तयार होऊन चाललाय. वेदन काय आज?
हा, मराठी मराठी.
मराठी दिन आहे. चल Bye bye.
मराठी भाषा. इकडे चिवडा घेतलाय, माझी चहा पिऊन झाला. हे डायरेक्ट खाण्यापिण्याचीच आपली मस्त खाणे. जरा चिवडा घेतला, फरसाण समीक्षाच्या आईने आणलं होतं मागे, त्याचा फरसाण घेतलं खायला. जरा टाइमपास काम करत करत ऑफिसचं इथे मस्त. तर चला या फरसाण खायला या. चला मंडळी, आताचा व्हिडिओ हा इथेच थांबवतो. आता व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची वेळ झाली. आज तुम्ही <clears throat> आज काय जास्त तुम्हाला माहिती आहे, आज आपला आठवडा असाच जाणार आहे बघू. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तोपर्यंत tata, bye bye, good night.
शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री.